नमस्कार मित्रांनो, अमेरिकेने पाकिस्तानची F-16 विमानं अपग्रेड करण्यासाठी एक 686 दशलक्ष म्हणजे 68.6 कोटी डॉलर्सचं एक पॅकेज मंजूर केलेलं आहे. अर्थात हे पैसे पाकिस्तानलाच भरावे लागणार आहेत, पण 68 कोटी डॉलर पाकिस्तान भरून पाकिस्तानची F-16 विमानं अद्ययावत करणार आहेत. त्याच्यासाठी अमेरिकेच्या संबंधित संरक्षण विभागाच्या त्याची जी मंजुरी लागते ती मंजुरी त्यांना मिळालेली आहे. DSCA म्हणजे डिफेन्स सिक्युरिटी कॉपरेशन एजन्सी या संस्थेनी त्याला मंजुरी दिलेली आहे आणि अमेरिकेच्या संसदेकडे, काँग्रेसकडे त्याच्याबद्दलचं एक नोटिफिकेशन इश्यू केलेलं आहे, त्यांना सूचित केलेलं आहे. आता हे ऐकल्यावर अनेक भारतीयांना संताप येणं स्वाभाविक आहे की एकीकडे पाकिस्तान उघडपणे दहशतवादी कारवायांना समर्थन करत असताना दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी पाकिस्तानला अमेरिका मदत का करते, प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. कारण ही जी F-16 विमानं अमेरिकेने पाकिस्तानला दिलेली आहेत ती एका विशेष उद्देशाने दिलेली आहेत. ही विमानं भारताविरुद्ध लढण्यासाठी नाही आहेत, तर दहशतवादाविरुद्ध म्हणजे अफगाणिस्तान किंवा इतर ठिकाणच्या दहशतवादी कारवायांविरुद्ध लढण्यासाठी अमेरिकेने पाकिस्तानला F-16 विमानं दिली होती. आपल्याला आठवत असेल, बालाकोट येथे भारताने जेव्हा हवाई हल्ले केले होते, एअर स्ट्राईक केले होते, आणि तेव्हा पाकिस्ताननी देखील प्रत्युत्तरादेखल कारवाई म्हणून पाकिस्तानी विमानं भारतात आली होती. मग भारतीय मिग बायसन विमानांनी त्यांचा पाठलाग केला. या सगळ्यामध्ये भारताचं मिग पाडलं गेलं आणि त्याच्यामध्ये विंग कमांडर अभिनंदन वर्तमान पाकिस्तानच्या हवाली त्यांच्याकडे सापडले, त्यांच्या हातात पडले. आणि मग काहीतरी चक्र फिरले की वर्धमान यांना सोडावं लागलं आणि इम्रान खानने अशी भूमिका घेतली की मी भाईचारा, भारताबरोबर आम्हाला काही लढायचं नाही आहे, आम्हाला फक्त आमचा मुद्दा, आमचा पॉईंट प्रूव्ह करायचा होता, आम्हाला सांगायचं होतं की बघा आम्ही देखील असं करू शकतो. पण बातमी मागील बातमी अशी असल्याचं म्हटलं जातं की एकतर भारताने तेव्हा पाकिस्तानला गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिली होती आणि दुसरं म्हणजे अमेरिकेच्याही लक्षात आलं होतं की जी F-16 विमानं पाकिस्तान केवळ दहशतवादाविरुद्ध वापरू शकत होतं ते त्यांनी भारताविरुद्ध वापरली होती आणि त्यामुळे ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यानही कुठेही F-16 विमानं दिसली नाहीत. जे काही पाकिस्तानच्या विमानांनी जे काही कामगिरी केली ती सगळी चीनी JC-17, JC-10 वगैरे या चीनी विमानांनी केली, F-16 विमान. आणि त्यामुळे अमेरिकेची ही जी रसद आहे, म्हणजे त्याच्या अंतर्गत काय बघा, लिंक 16 ही टॅक्टिकल डेटा लिंक सिस्टीम्स आहेत. म्हणजे त्याच्यातनं काय होतं, विमानं हवेत असताना त्यांना एकमेकांशी संभाषण करून, म्हणजे कॉर्डिनेट करून, ज्याला डॉग फाईट असतात, जेव्हा विमानं विमानांची एकत्र फॉर्मेशन करून लढत असतात तेव्हा त्याच्यामध्ये त्या उपयुक्त ठरतात. त्याची बँड 9 युनिट्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सिक्युअर कम्युनिकेशन आणि ते वेगवेगळ्या इंटरऑपरेबल आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेपणास्त्र आणि इतर मिसाईल सिस्टीमशी वगैरे तेही जोडलेलं असतं. याचा उपयोग लढाई दरम्यान टॅक्टिकल कम्युनिकेशनसाठी होतो. याच्यानंतर मॉडर्न एव्हिऑनिक्स अपग्रेड, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर अपग्रेड्स आहेत आणि क्रिप्टोग्राफिक अँड सिक्युअर इक्विपमेंट आणि त्याच्यामुळे सेन्सिटिव्ह मिलिटरी डेटा हँडल करण्यासाठीचा जो गिअर आहे तो आहे. आणि त्याच्याबरोबर training, spare parts, logistical support आणि सस्टेनेबल ऑपरेशनल रेडीनेस याच्यासाठीच्या गोष्टी आहेत. आणि MK 82500 हे बॉम्ब्स म्हणजे त्यांना दिलेले आहेत. आणि इथेच तर खरी मेख आहे. आपल्याला आठवत असेल, ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पाकिस्तानच्या दोन एअर बेसिसवर, एक त्यातलं सरगोदा, तिथे पाकिस्तानची F-16 आहेत आणि तिथे म्हटलं जातं की पाकिस्तानची F-16 भारताने हवेतल्या हवेत पाडली. आणि दुसरं जाकोबाबाद, तिथे जो एअरबेस आहे तिथे भारताने ब्रह्मोस मिसाईलनी जो हँगर आहे त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्यातनं त्याचे फोटोही नंतर पाठवले. त्या हँगरच्या आतमध्ये असलेली F-16 तिथे स्क्वॉड्रन होती. त्या F-16 विमानांचं नुकसान झालं, काही विमानं संपूर्णतः बेकार झाली असा अंदाज वर्तवला जाते. पाकिस्तानने या सगळ्या गोष्टींना इन्कार केला असला की त्याची माहिती येऊ दिली नसली आणि उलट पाकिस्ताननी आपणच भारताची किती पहिले 5 विमानं पाडली, त्याच्यानंतर ट्रम्प यांच्या बोलण्यानुसार 6, 7, 8 आकडा वाढत चाललाय, पण आपणच भारताची विमानं पाडली आणि कशा प्रकारे पाकिस्तानची विमानं भारतापेक्षा अधिक चांगली ठरली हे सांगण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता. परंतु ही बातमी जेव्हा समोर येते त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की पाकिस्तानच्या F-16 विमानांचं नुकसान झालं होतं, भारताने ते नुकसान केलं होतं. कारण मला वाटत नाही की तालिबानचे दहशतवादी पाकिस्तानचे F-16 विमानांना काही इजा पोहोचवू शकत. आणि पाकिस्तान जर दहशतवादाविरुद्ध लढायला F-16 वापरणार असेल तर याचा अर्थ मुख्यतः तालिबान विरुद्ध लढायला F-16 वापरणार आहे. आणि तालिबान विरुद्ध लढायला तुम्हाला सिक्युअर कम्युनिकेशन आणि इंटरऑपरेटेबिलिटी आणि या सगळ्या गोष्टीची खरंच गरज आहे का? म्हणजे जर कुठल्या तरी कन्व्हेन्शनल वॉरफेअरमध्ये एका मोठ्या देशाविरुद्ध लढायचं असेल तर या सगळ्या गोष्टींची उपयुक्तता आहे.
पण दहशतवादाविरुद्ध लढायला या सगळ्या गोष्टींची खरंच काही उपयुक्तता आहे का? एक दृष्टिकोन त्याच्याकडे असा बघता येऊ शकेल की अमेरिकेला धंदा करायचा आहे आणि पाकिस्तान विकत घेणार आहे, अमेरिकेचा काय फरक पडतोय की चल तुम्ही विकत घेतले तर पैसे द्या आणि माल घ्या. हा असा दृष्टिकोन असू शकतो का? असू शकतो, निश्चितपणे असू शकतो. पण दुसरा दोन त्याच्यामागे दृष्टिकोन असतात आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा दृष्टिकोन हा आहे की कुठेतरी पाकिस्तानच्या अनेक विमानांचं नुकसान झालेलं आहे आणि ती विमानं आता पुन्हा जर ऑपरेशनल करायची असतील, दुरुस्त करायची असेल तर अपग्रेडच्या नावावर, म्हणजे अमेरिकेने पाकिस्तानला विमानं दुरुस्त करायला नाही तर अपग्रेड करायला आणि पाकिस्तानच्या पैशांनी खरेदी करायला मंजुरी दिलेली आहे. आणि त्याच्यातनं म्हणजे जो ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानच्या हवाई दलाला आणि अमेरिकेच्या F-16 विमानांना जो छिद्र पडलंय, जे कलंक लागलाय, तो पुसायचा प्रयत्न हा आहे. त्यामुळे याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आणखीन एक अँगल याच्याकडे असू शकतो. मी एक म्हणून तुम्हाला, कारण मी माझे काही तिथे ड्रोन नाही आहेत किंवा माझे कॅमेरे नाही आहेत की नेमकं काय झालंय ते, पण एक अँगल असा असू शकतो की कुठेतरी या सगळ्याचा पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यातल्या झालेल्या कराराशी संबंध असू शकतो. आता हे दोन देश एकमेकांच्या संरक्षणासाठी कटिबद्ध आहेत म्हणजे काय, तर सौदी अरेबियावर हल्ला झाला तर पाकिस्तान त्यांना मदत करणार, पाकिस्तानवर हल्ला झाला तरी सौदी अरेबिया मदत करणार. पण सौदी अरेबिया आत्तापर्यंत कुठलंही युद्ध लढलं नाही आहे आणि लढणार नाही. ती युद्ध जर लढायची त्यांची ताकद असती तर दशकानुदशकं पाकिस्तानकडनं भाड्याचे सैनिक आणि निवृत्त लष्करी अधिकारी सौदी अरेबियाने घेतले नसते आणि त्यामुळे सौदी अरेबिया पाकिस्तानला मदत करणार नाही हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. मग जर पाकिस्तान सौदी अरेबियाला मदत करणार आहे आणि त्याच्यासाठी अमेरिकन सपोर्ट, अमेरिकन इक्विपमेंट्स लागणार असतील तर याचा अर्थ पाकिस्तान येमेन विरुद्धच्या लढाईत, जे जे हुती बंडखोर आहेत त्यांच्या विरुद्ध जे लढाई असेल सौदी अरेबियाच्या कारवाईत पाकिस्तानी पायलट आणि पाकिस्तानी F-16 विमानं वापरली जाणार का? ते जर असेल तर ती मोठी बातमी आहे, कारण त्याच्यामुळे पाकिस्तान आणि इराण यांच्यामध्ये वितुष्ट येऊ शकतं. आज धुरंधर हा चित्रपट चर्चेत आहेच आहे, पण हा चित्रपट ज्या कालावधीत आहे त्याच कालावधीत म्हणजे मिया आसिफ अली झरदारी पाकिस्तानचे पंतप्रधान आणि नंतर अध्यक्ष, म्हणजे ते आहेत आत्ता, पण पंतप्रधान असताना पाकिस्ताननी तटस्थ भूमिका घेतली होती की सौदी विरुद्ध इराण यांच्या संघर्षात येमेनमध्ये, म्हणजे तिथे UAE विरुद्ध आणि सौदी विरुद्ध इराण यांच्यातलं हे शीतयुद्ध होतं आणि सौदी म्हणजे येमेनमध्ये हुती विरुद्ध त्यातले जे सुन्नी विरुद्ध शिया असा संघर्ष होता आणि त्यात UAE आणि सौदीनी पाकिस्तानची मदत मागितली होती. तेव्हा झरदारींच्या सरकारनी मदत द्यायला नकार दिला होता, कारण त्यांना खात्री होती की असं केल्याने पाकिस्तान मधल्यामध्ये भाजला जातो. पण आता जर ही गोष्ट होत असेल तर याचा अर्थ पाकिस्ताननी न्यूट्रॅलिटीचं धोरण सोडून दिलेलं आहे आणि सौदी अरेबियाच्या युद्धात पाकिस्तान भाडोत्री म्हणून जाणार आहे. आणि कदाचित त्याच्यासाठी अमेरिकेकडनं हे अपग्रेड, कारण हे सगळं सिक्युअर्ड कमिशन बॉम्ब म्हणजे सिक्युअर्ड कम्युनिकेशन बॉम्ब्स वगैरे कशासाठी पाहिजे, तर हे त्याच्यासाठी असावेत असा अंदाज आहे. आणि त्यामुळे ही जी बातमी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे, हिचा फॉलोअप केला पाहिजे. आणि या बातमीतनं आपल्याला समजणार आहे की पाकिस्तानच्या विमानांचं नुकसान झालं तर ते किती, आणि जर ते नसेल झालं तर पाकिस्तान नेमकं आता पुढे कोणत्यासाठी भाडोत्री म्हणून काम करणार आहे, ज्याचे पाकिस्तानच्या अंतर्गत सुरक्षेवर आणि तसंच पाकिस्तानच्या संरक्षणावर खूप मोठे परिणाम होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.